ऊस पिकामध्ये उत्पन्न घटवायची सगळ्यात मोठी समस्या म्हणजे गवताळ वाढ. आणि ही आपल्याला बऱ्याच वेळाला वेगवेगळ्या कारणाने प प प्रसारित होत आहे. जसं गवताळवाढीचे विषाणूजन्य रोगामुळं प्रसार होतो आणि निरोगी बियाणं वापरणं महत्त्वाचं असतं. पण बऱ्याच वेळेला असं होतं की आपण ही ज्या वेळेला गवताळवाढीची ठोंबं काढून टाकायची असतात, सुरुवातीच्या ह्याच्यात आपण जर योग्य फवारणी वगैरे करत असलो तर आपल्याला ही ह्याच्यात आता ह्या ठोंबीमध्ये बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठच ऊस आहेत. आठ ऊसामध्ये आपल्याला वाटत नाही की हे गवताळवाडीमध्ये गेलं आहे. त्यावेळेला असं पानं पण पिवळी वगैरे दिसत नाहीत, कारण आपण मायक्रोन्यूट्रन्स वगैरे सगळे वापरलेले असतात, फवारणी दिलेली असते. आणि नंतर मात्र हे आठ नऊ महिन्याचं झाल्यानंतर मग हे असं कुठंतरी त्याला अन्नद्रव्य कमी पडायला लागल्यानंतर मग हे जास्त लक्षात येतं की हे असं परत त्याची शेंड्याची पानं पिवळी पडत जातात. पण नर्सरीवाल्यांचं काय होतं आहे, रोपवाटिका बनवणाऱ्यांचं, त्यांचे कामगार काम करतात आणि ज्या वेळेला हे ऊस घेतला जातो त्यावेळेला हा ऊस असला जर त्यांच्यासमोर असेल तर त्यांना हा निरोगीच वाटतो आहे, हा गवताळमुळे तिथे टाकत नाहीत. मग हा एवढ्या सगळ्या कांड्या त्याची रोपं बनणार आणि तेवढ्या ठिकाणी ते गवताळवाडीचा प्रसार होतो आहे. आणि ती रसशोषक किडी वगैरे आहेत, विषाणूजन्य रोगामुळे प्रसार पावतो, सगळं खरं आहे. पण हे हेही आपली चूक होते की आपल्याला योग्य वेळी तिचं लक्षात येत नाही, निदान करता येत नाही की गवताळवाढ ही कुठली गवताळवाडीची ठोंबे आहेत. ही जर काढून टाकली असती तर हे जर प्रसार थांबणार तिथं. आत्ता जर आपण ही तशीच ठेवली तर तोडणी करताना याला लागलेल्या कोयत्यामुळे पुढं आणि मागं दोन्हीकडे ह्याचा विषाणूचा प्रसार होतो आहे आणि मग परत नंतर ह्या एका जागेवर असलेलं आपल्याला पसरलेला गवताळवाढ दिसून येते. तर नर्सरीवाल्यांनी पण ही काळजी घेतली पाहिजे की ज्या वेळेला आपण बियाणं तोडतो आहे त्यावेळेला ते निरोगीच बियाणं तोडलं पाहिजे. आणि आपल्यालाही जेव्हा शक्य आहे तेव्हा ही आपली मधली ठोंबं ज्यावेळेला लक्षात येतील त्यावेळी ही काढून टाकली पाहिजेत आपण, म्हणजे पुढं मागं प्रसार थांबतो आहे. भले आत्ता हे थोडंसं नुकसान होईल, आपल्याला वाटेल की आता हे आठ सात आठ ऊस आपल्याला कमी पडत आहेत, त्या जागेवर तुटल्यानंतर आपण हे करू, पण हे परत नंतर लक्षात येत नाही. सुरुवातीला सगळेच ऊस एकसारखे दिसतात, फुटवे एकसारखे दिसतात, मग आपल्याला नेमके गवताळवाडीचे ठोंबी लक्षात येत नाहीत, कारण आपण मार्किंग करून ठेवू शकत नाही. तर अशी काळजी घेतली नर्सरीवाल्याने किंवा आपण तर आपलं गवताळवाडीचं प्रमाण कमी करू शकतो. असताना जिथं जिथं माझ्या लक्षात आलं की ह्या गवताळवाडीची ठोंबे आहेत तिथं तिथं मी ह्या कापून काढले होते अगोदरच. आणि आता बघा त्याचे ते निर्जीव होऊन गेले पाक. आणि ह्याच्यावरती असं थोडंसं पाला टाकून माती ढकललेली असली की ते आपल्याला परत तिथं वाढत नाही. आणि आपल्या या पुढच्या मागच्या ठोंबी ऊसाचे बेटं आपल्याला वाचली. ओके, असं जिथं जिथं लक्षात येईल तिथं तिथं मी हे कापून काढलेलं आहे. आता हे खोडव्याला त्रास देत नाही आपल्याला. आत्ता जर आपण ह्याचा मोह टाळला तर आपल्याला खोडव्या पिकाचं उत्पन्न चांगलं गावतं आहे. तर मित्रांनो, अशीच माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.